हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. होय, गुड मॉर्निंग नाही, उकड मॉर्निंग आहे, उकड मॉर्निंग होय का नाही? उकडते का? गरम मॉर्निंग आहे आमची, गरम गरम हाय तुझी गरम मॉर्निंग. तर घरात लय गरम होतंय, आम्ही बाहेरच बसलो होतो, पण म्हणलं आता छान असा एक सकाळनं व्हिडिओ काढावा. आंघोळ वगैरे झाली मस्त अशी. आमच्या बाळाला आंघोळ घालायची अजून. होय बाळ, आंघोळ करायची ना? हाय म्हण सगळ्यांना, म्हण हा हाय म्हण, नमस्कार म्हण ग बाळ. बाळ म्हणूस तर व्हिडिओ संपायचा, पण बाळ काय म्हणायचं नाही. तर चला, तिकडे मका भाजली आहे, भुका लागल्यात पोटात, तर लय कडकडायला लागले. जेवण करायचे छान असं अगोदर. इकडं स्वयंपाक चाललाय होय. चार पाच पोळ्या आहेत, पोळ्या आहेत, आमटी भात आहे मस्त अशा चपात्या.
चपात्या करायचे ते.
मम्मी म्हणली थोड्या करते पाहुण्यापुरत्या. होय, मला काय नको, पण पाहुण्यापुरत्या तरी.
पाहुण्याला शिळं कसं चारायचं?
शिळ कसं चारायचं होय, बराबर आहे तिचं बी. इकडे ये की र. <laughs> असं करतोय, गबस गबस, मला घेऊ नको व्हिडिओत का तसं म्हणतो काय माहिती का रे?
त्याला आवडत नाही का?
त्याला आवडत नाही, नाही त्याला असं नको वाटतं.
काळा निघतो.
नाही, काळा नाही, पण बोलाय वगैरे येत नाही ना एवढं, नुसतं पुतळ्यागत उभं कसं राहायचं, त्याच्यामुळे ती नको म्हणतो. तर चला, मका खातोय काय? माझ्या आधी नंबर लावला का? तर चला, मला बी खायचे मका, <clears throat> छान अशी मका.
मका दाव की त्यांना.
मका आता ही पोरगीन मका कशी द्यायची? कसली मका आहे पण ती?
शूट करणं.
स्वीट कॉर्न, मस्त अशी स्वीट कॉर्न मका लागती साध्या मकापेक्षा. बाळ बघ कसं बघते मोबाईल. हा, तुला खायची मका? तू बारकी बाबू, तुला चावत नाही, गिळचीन तू आखीच नरड्यात गुतल. तर आम्हाला खायची आहे. हे गेल्यात बाहेर, तर येतेलच. तर करू मस्त अशा चपात्या आणि कपडे धुवायचे. आज आता जत्रेला जाणार आहे आम्ही. होय, जत्रेत तुम्हाला का नाही मी बोलणार नाही, पण मी व्हिडिओ थोडासा काढीन मागच्या कॅमेऱ्याने वगैरे, आणि देवळात गेले तर बोलेल, कारण की लय माणसात पण लाज वाटते, काढू वाटत नाही. सगळे आपल्या तोंडाला बघायची ना, आपण असं वर मोबाईल धरून बोलायचं.
कोण म्हणलं बाय? ही म्हणली रानू आणटी, म्हणजे पिंकीला काय झालं?
हा,
पिंकी दोन चार हिडो निघला असतं की म्हणलं जत्रेत नको बाय.
जत्रेत निघला असतं माझं संध्याकाळी व्हिडिओ, पण त्याच्या डीजेचा आवाज असतो ना, कॉपीराईट पडतो. एक सुद्धा व्हिडिओला काय नाही, म्हणजे कॉपीराईट पडल्यावर चालत नाही. तर चला, असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या तुम्ही सगळीजण पण स्वीट कॉर्न मका खायला. बाळाला दिसली वाटतं मका, तुम्हाला दावती तरी बी बाळ खेळते या. बसतंय का?
हॅलो ग, त्याला करतोय लागलं.
नाही हाय बरी. अशी स्वीट कॉर्न छान अशी मका आमच्या मम्मीने केली जावाई बापूंसाठी. होय, हा इकडं बघ, एक थंबनेल लावाय, फोटो काढू. इकडं बघ की मका. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि या तुम्ही पण छान अशी स्वीट कॉर्न मका खायला. आणि बाय सगळ्यांना. बाय कर बाळ, बाई आपली करडं सुटले ती. बाय कर का सोडलेत? Bye bye.
का मावा ताटात खाते करड.